एक एप्रिल दोन हजार पंधरापासून बरांज खुली कोळसा खाण भद्रावती तालुक्यामध्ये असलेली ही अ, बंद झालेली आहे. तिथला चारशे अडुसष्ट जो कामगार वर्ग होता हा पूर्णतः बेरोजगार झालेला आहे आणि दो बरांज मोकासा आणि चेक बरांज मानोरा या गावाचं अजूनपर्यंत क- कंपनी केपीसीएलद्वारे पुनर्वसन केलेले नाही आणि कामगारांच्या आणि गावकऱ्यांच्या मागण्यासंबंधी आम्ही आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार वीसला भद्रावती ते chandrapur जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अ, माननीय ज- जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरता पायदळ अ, जाऊन राहिलेला. आम्ही असे अ, पायदळवारी हे आमची हे दुसऱ्यांदा असून असे अनेक प्रकारचे आंदोलन केले तरी पण शासनाला कुठल्याही प्रकारचा जाग येऊन राहिलेला नाही. आमची पायदळवारी याच्यात आहे, आम्ही बेरोजगार असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा आम्ही साधनाचा खर्च न करता जाऊन राहिलो आणि अ, प्र- पोलीस प्रशासनाकडून आम्हाला वारंवार धमकावण्याचा प्रयत्नसुद्धा होऊन राहिलेला आहे.